Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी मान्सूनपूर्व नालेसफाई करण्यात येते. नालेसफाईतून यंदा 4875 टन गाळाचा उठाव केल्याचा दावा महापालिकेने केलाय. पण आयसोलेशन हॉस्पिटलजवळच्या ओढ्याच्या काठावर अजूनही प्रचंड कचरा साचलाय. वळवाचा एखादा जोरदार पाऊस झाला तर हा सगळा कचरा पुन्हा नाल्यात जाईल. त्यामुळे या कचऱ्याचा तातडीनं उठाव करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
दरवर्षी महापालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व नालेसफाई केली जाते. यावर्षी फेब्रुवारी महिन्यापासून सुरू झालेल्या नालेसफाईतून 4875 टन गाळाचा उठाव झालाय. जयंती नाल्याच्या 17 किलोमीटर लांबीपैकी 10 किलोमीटर अंतराच्या नाल्याची सफाई पूर्ण झाली आहे. अजूनही 7 किलोमीटर नाल्याची सफाई करणं बाकी आहे. सध्या वळीवाचा पाऊस पडतोय, त्यामुळे नाल्याच्या काठावरील कचरा पुन्हा नाल्यात जाऊन गाळ साचण्याची शक्यता आहे. आयसोलेशन हॉस्पिटलजवळील नाल्याच्या काठावर अजूनही कचऱ्याचे ढीग पडून आहेत. त्यामध्ये खर माती, प्लास्टिकच्या बाटल्या, carry bag, thermocol, chicken waste यांचा समावेश आहे. या कचऱ्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. नाल्याच्या काठावर पडलेल्या कचऱ्याचा तातडीनं उठाव करावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.